शेतकरी मित्रांनो नमस्कार. 2025-26 सुरुवात झालेली आहे आणि ह्यामध्ये कलिंगड म्हणजेच टरबूज आपल्या लागवडीचं बरेच शेतकरी चालू करत आहेत. मग ह्या सगळ्यामध्ये बरेच शेतकरी आमच्या सहकाऱ्यांना कॉल करत असतात आणि मलाही बऱ्याच शेतकरी जवळचे कॉल करत असतात की आम्ही टरबूज लावू का नको. मग ह्या सगळ्या शेतकऱ्यांना मी जे काही उत्तर देतोय किंवा जी काही चर्चा करतोय, जे काही कम्युनिकेशन करतोय, हेच तुमच्याबरोबर मला चर्चा करायची आहे. शेतकरी मित्रांनो, टरबूज लावावं का नको, म्हणजे कोण लावावं टरबूज, आणि टरबूज लावणं चांगलं आहे पण कोण लावावं, कारण का आमचा उद्देश आहे की बाबा टरबूज लावणारा प्रत्येक शेतकरी यशस्वी झाला पाहिजे. तर ह्यासाठी आपण या सगळ्या गोष्टीवर सविस्तर चर्चा करूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र रोहित बोरगावे आणि बोरगावे टेक्नॉलॉजी ह्या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, टरबूजामध्ये जेवढ्या काही पॉझिटिव्ह गोष्टी आहेत तेवढ्याच महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत की बाबा म्हणजे काय प्रॉब्लेम्स येऊ शकतात आणि सक्सेस होण्यासाठी काय महत्त्वाचे स्टेप्स आहेत, ह्या सगळ्या गोष्टीबद्दल चर्चा करायच्या. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जे कोणी आपल्या चॅनलवर नव्हे त्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि जे कोणी Facebook पेजवर हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी पेज लाईक करा, जेणेकरून येणारे आमचे जे काही व्हिडिओ आहेत ते तुमच्यापर्यंत सहजरित्या पोहोचत राहतील. सगळ्यात महत्त्वाचा स्टेप वाईज बघायला गेलो आपण तर पॉझिटिव्ह गोष्टी काय आहेत की बाबा टरबूज 60 दिवसाचं पीक आहे, कमी कामगार लागतात, एका हार्वेस्टिंगमध्ये सगळं निघून जातं आपल्याला, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पण त्याचबरोबर आता महत्त्वाचे स्टेप वाईज सक्सेस होण्यासाठी काय महत्त्वाची गोष्ट आहे, आपण सक्सेस कधी होणार आहे? सगळ्यात महत्त्वाचं की पहिलं आपल्या शेतामध्ये 7 ते 8 हजार टरबूजाची रोपं बसली पाहिजेत, ही पहिली महत्त्वाची गोष्ट आहे. त्या रोपांना मिनिमम 2 सेटिंग लागले पाहिजेत आपल्याला. त्या 2 सेटिंगचं कन्व्हर्जन आपल्याला 3 ते 4 किलो फळामध्ये करणं आहे आणि ओव्हरऑल मिनिमम 25 टन, मॅक्सिमम 40 टनापर्यंत आपण उत्पादन घेणं गरजेचं आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये महत्त्वाचं की बाबा विल्टिंग येऊ द्यायचं नाही आहे त्याला, डंकमाशीचा अटॅक होऊ द्यायचं नाही आहे त्याला, फळाला फळ लाल झालं पाहिजे आपल्याला, फळ क्रंची झालं पाहिजे, फळ फुटलं नाही पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं की व्हायरसचा इफेक्ट नाही झाला पाहिजे आणि सरते सरती मार्केटमध्ये त्याला चांगला भाव मिळाला पाहिजे, मगच आपण सक्सेसफुल होणार आहे. भाव मिळाला तरी पण महत्त्वाची गोष्ट काय आहे की खर्चाची बाजू कमी झाली पाहिजे, म्हणजे 60-70 हजार शेवट आपल्याला त्याचा खर्च झाला पाहिजे सगळा आणि विकताना त्याचा रेट चांगला मिळाला पाहिजे आणि आपला प्रॉफिट रेशो आहे तो प्रॉफिट रेशो वाढला पाहिजे. मग हे सगळं केलो तर आपण सक्सेसफुल होणार आहे. मग आता तुम्ही म्हणशाल की सर राहिला मुद्दा आपला महत्त्वाचा की टरबूज कोण लावावं आणि कोण नाही, त्याच मुद्द्याकडे येणार आहे मी शेतकरी मित्रांनो की टरबूज कोण लावावं आणि कोण लावू नये. ज्या शेतकरी दादांच्याकडे सगळ्यात महत्त्वाचं की बाबा क्षेत्र चांगलं आहे. आता टरबूज सक्सेस होण्यामध्ये टरबूजमध्ये सगळ्यात मोठा प्रॉब्लेम काय आहे की बाबा विल्टिंगचा प्रॉब्लेम खूप मोठा आहे. मग तुमच्या शेतामध्ये तुम्ही लगेच निर्णय घेऊ नका की बाबा माझं शेतात मी आता ऊस काढलोय, पाला तसाच जाळलेलो, पाला तसाच दाबलेलो आहे आणि मी टरबूज लावतो, रान तयार करतो आणि टरबूज लावतो.
अजिबात करू नका. तुमच्याकडं प्रॉपर नियोजन असलं की बाबा तुमचा हा प्लॉट गेल्यावर तो प्लॉट, मला मान्य आहे मी छोट्या शेतकरी कुटुंबातलाच मुलगा आहे किंवा माझ्याकडे मुळात एवढं क्षेत्र आहे आणि मला त्या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, पण त्या गोष्टीला पण सोल्युशन्स आहेत, ते आपण सोल्युशन्स काढलं पाहिजे, गडबड नाही केली पाहिजे. ही पहिली महत्वाची गोष्ट आहे. दुसरं महत्वाचं की 60 दिवसाचं पीक आहे, पण 60च्या 60 दिवस आपण त्याला वेळ देणं आहे. रोज 1 तासाचं काम आहे, 2 तासाचं काम आहे, फक्त एक आठ दिवस तुम्हाला फर्टिगेशन सोडायचं आहे आणि 4-5 दिवसात एकदा तुम्हाला फवारणी करायची आहे. ते पण फवारणी पहिले महिनाभर करायचे आहेत, नंतर फक्त शेवटच्या टप्प्यामध्ये 2 किंवा 3 फवारणी होतात शेवटच्या महिन्यामध्ये. म्हणजे अगदी कमी फवारणी आहेत, पण हे फवारणी किंवा शेवटचे आपण ड्रोन न केलो तरी चालू शकतात, पण हे करणं पण महत्वाचं आहे. बऱ्याच वेळेला माझं वैयक्तिक ऑब्झर्वेशन काय आहे की खूप सारे आमचे सहकारी कन्सल्टन्सी करतात, मार्गदर्शन करतात, आपण खूप सारे व्हिडिओ बनवत असतो. आता रिसेंट आपला उद्देश आहे की आपण एक पुस्तक तुमच्यासाठी पूर्ण टरबूजाचं पुस्तक आपण तयार करताय आणि हे पुस्तक तुमच्या समोर देत आहे की तुम्हाला जो काही प्रॉब्लेम दिसल तो प्रत्येक प्रॉब्लेम तुम्हाला त्या पुस्तकात सोल्युशन त्याचा असणार आहे. म्हणजे तुम्ही एक पुस्तक घेतला की पूर्ण टरबूजाची पूर्ण नॉलेज पुस्तक आपण तुम्हाला देणार आहे. मग ह्या सगळ्या गोष्टीमधनं आपण काय होतोय की थोडा आळशी होतोय. कारण कसं आहे बघा, एखादा माणूस, मी जरी प्लॉट लावलो आणि माझे सहकारी झाले किंवा मार्केटमधले माझ्यासारखे खूप चांगलं काम करणारे लोक आहेत, ही जरी प्लॉटला आले तरी ही तुम्हाला फक्त 15 मिनिटं 20 मिनिटं वेळ देणार आहेत, पण तुमच्या प्लॉटमध्ये नक्की काय चाललंय काय नाही हे तुम्हाला वैयक्तिक ऑब्झर्वेशन करणं आहे. तुमचे वैयक्तिक वैयक्तिक सगळ्या सऱ्याने सऱ्या फिरून तुमचं ऑब्झर्वेशन असलं पाहिजे. मग ह्याला वेळ देणं आहे. मी बऱ्याच शेतकऱ्यांचं काय बघतोय की लग्न आहे माझं, गावात राजकारण आहे, नगरपालिकेची इलेक्शन लागल्या, जिल्हा परिषदची इलेक्शन लागल्या, पंचायत समितीचे लागल्या, हे असं अर्धवट काम टरबुजामध्ये करून चालत नाही. तुम्हाला प्रॉपर वेळ देणार, रोज 2 तासच द्या तुम्ही, 2 तासापेक्षा जास्त नकोच आहे आपल्याला, पण रोजचं 2 तास देणं पण गरजेचं आहे. आणि त्या 2 तास पण बांधावर उभं राहून नाही, तुम्हाला शेतात जायला पाहिजे. जर का तुम्ही बांधावरचे शेतकरी असला तर अजिबात टरबूज लावू नका. ही पहिली महत्वाची गोष्ट. दुसरी महत्वाची गोष्ट, शेत व्यवस्थित असलं पाहिजे, पाणीचं नियोजन असलं पाहिजे. आता बऱ्याच ठिकाणी हा प्रॉब्लेम होतो की 3 दिवस सकाळी लेट असते, 3 दिवस रात्री लेट असते. मग ह्या सगळ्या सिच्युएशनमध्ये तुम्हाला त्याचा बॅलन्स करणं गरजेचं आहे की बाबा टाइमनं फ्लोनं 8च्या 8 दिवस त्याला पाणी द्यायचे, 1 तास द्यायचा असू दे, 2 तास द्यायचा असू दे, प्रॉपर आपला बेडचा इंडेक्स भरेल एवढं पाणी द्यायचं आहे. मग तुम्हाला सकाळी उठणं होत नाही, थंडी हाय, ह्या गोष्टी आहेत, ह्या इथं कारणं सांगून चालणार नाही. ही दुसरी महत्वाची गोष्ट झाली. तिसरी महत्वाची गोष्ट, अतिशय महत्वाची गोष्ट आहे, अंडरलाईन करून ठेवा आणि जर का ही गोष्ट असली तरच टरबूज लावा तुम्ही, की मार्केट कुणाच्या हातात नाहीये. आपण उत्पादन सांगण्याबद्दल बोलू, बरीच लोक कमेंट करतात की बाबा सांगायला काय जातंय, विकणं अवघड आहे. 100% विकणं अवघड आहे. आज केळीचे भाव पडलेले आहेत, ह्याला कोण जबाबदार आहे? आपण कोण? सगळीच लोक लावणार आहेत, मार्केटमध्ये तेवढं उठाव होत नाही, एक्सपोर्ट होत नाही, ह्याला काय करू शकत नाही आपण. कुठलाही बिझनेस आहे, शेवटी बिझनेसमध्ये चढ उतार हे होतच असतात. प्रत्येक मॅच भारतानं जिंकावं असं नसतंच कधीच, पण सातत्य ठेवणं हे आपलं गरजेचं असतं, काम असतं.
मार्केटमध्ये रेट नाही आहे टरबुजाला, पण टरबूज एवढं विकणं सोपं काय नाही आहे. आज केळीला रेट नाही म्हणून तुम्ही गल्लोगल्ली जाऊन केळी विकू शकत नाही, पण टरबुजाला रेट नाही म्हणून तुम्ही गल्लोगल्ली जाऊन टरबूज विकू शकता. ही महत्वाची गोष्ट आहे. टरबूज काढणीनंतर 1 महिना त्याची शेल्फ लाईफ आहे आपल्याकडं, पण हे धाडस कोण करत नाहीये. तुमच्या हातनं हे धाडस होत नसलं की बाबा व्यापारीच यायला पाहिजे, मग तो 3 रुपयाने घेऊन गेला तर जाऊ दे, एकदा माझ्या शेतातनं जाऊ दे, हे काय परवडतच नाही, हे काय खरं नाही, तो सांगितला म्हणून मी लावलो, असं म्हणत बसण्यात काही अर्थ नाही आहे शेतकरी मित्रांनो. तुमच्या शेतामध्ये मी हजार वेळा सांगतो शेतकऱ्यांना, शेतकरी दादांना, की तुमचा माल 1 महिना तुमच्या मालाला काय होणार नाही काढल्यानंतर. मला मान्य आहे 25 टन 30 टन माल आहे तुमच्याकडं, पण 25-30 टन तुम्ही रोज 1-2 1-2 टन विकायचं म्हटला तरी तुम्हाला 15 दिवस लागतील. 15 दिवसात तुमचं 30 टन माल विकून होते. आणि तुम्ही ट्रॉली भाड्यानं घ्या, रोडला फिरा, हायवेला लावा, घेणारी लोक खूप सारी आहेत. आज टरबूज प्रत्येक घरामध्ये, प्रत्येक फ्रूट सेंटरला आणि प्रत्येक ठिकाणी विकणारं, सहज विकणारी गोष्ट आहे. त्यामुळं हे धाडस आपल्याकडे पाहिजे की बाबा स्वतः विकायचं. जर का स्वतः विकायचं धाडस नसलं तर अजिबात टरबुजामध्ये पडू नका, कारण का मार्केट कुणाच्या हातात नाही आहे. मार्केटला फुकट देण्यापेक्षा, कुणाला देण्यापेक्षा वेळ प्रसंगी स्वतःही विकावंच लागतं. चौथी महत्वाची गोष्ट की टरबुजामध्ये पार्टनरशिप सगळ्यात महत्वाची गोष्ट. टरबुजामध्ये वाटेकरी ह्या गोष्टी प्रॉफिटमध्ये घेऊन जात नाहीये. अर्थकारण तुम्ही समजून घ्या. टरबुजाला 60 ते 70 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट आहे. येणारं माल, मिळणारं माल 25 ते 30 टन तुम्हाला माल मिळणार आहे. 8 रुपयाने जरी भाव लागला तर 2 लाख रुपये होणार आहेत. 2 लाखातनं तुमचा हा खर्च 60-70 हजार आपण काढला आपण तर 1,40,000, 1,20,000, 1,30,000 रुपये राहणार आहेत. ह्यात जर का तुमचं वाटेकरी आणि पार्टनरशिप असलं तर तुमच्या हातात 50-60 हजार रुपये राहणार आहेत. मग लावताना काय वाटत नाही तुम्हाला, पण सरते शेवटी 2 महिन्यानं फक्त 50,000 हातात आल्यावर हे लय वाईट वाटतं. मग तुम्हीच म्हणता की वाटेकरला काय काम होतं, सकाळी नुसतं खतच सोडायचं होतं, काम कमी आहे, हे कमी आहे, ह्या सगळ्या गोष्टी होत राहतात. त्यामुळं तुम्ही वाटेकरी ठेवण्याच्या ऐवजी तुम्ही कामगार पगारानं ठेवून काम करून घेतला तरी चालू शकतात. कारण का टरबुजामध्ये ना बांधणी करावी लागते, वाटेकऱ्याचा प्रॉफिट होऊ शकतो 100%, पण मालकाचा कधी प्रॉफिट होणार नाही. कारण का ह्यामध्ये बांधणी नाही, तारकाठी नाही, नुसतं रोपं लावणं आहेत आणि खत आणि औषध सोडणं आहे. मग खत औषध सोडायला तुमचं 50-60 हजार रुपये खर्च येत, तुम्ही खर्च करून घेत असला तर हे कुठेही प्रॉफिटमध्ये आपण जाणार नाही. ही रियालिटी गोष्ट आहे, आपण ऍक्सेप्ट केली पाहिजे. त्याच्यामुळं जी लोक पार्टनरशिप करणार आहेत, जी लोक टरबुजामध्ये वाटेकरी ठेवणार आहेत किंवा बऱ्याच काय काय सिस्टीम असतात ते करणार असतात तर अजिबात करू नका. चौथं महत्वाचं की बाबा टरबूज तुम्ही फाळ्यानं रान घेऊन करणार आहे तर बऱ्याच वेळा आता माझ्या भागामध्ये एक पीक करायला 25,000 30,000 फाळं द्यावं लागतं. तर असं करणार असला तर सगळ्यात महत्वाचं की बाबा मिनिमम 1 एकरला आपण 10,000 बेर करू शकतो फाळं.
10,000 पेक्षा तुमच्या भागामध्ये 25,000 30,000 मागत असले तर तुम्ही अजिबात टरबूज करू नका. कारण का आधीच हे तुमचं 70,000 प्लस ते 30,000 आणि रेटची गॅरंटी आपल्याकडे नाही आहे आणि एक पिकासाठी द्यायला तुम्ही 2 महिन्यासाठी, तर तसं नाही परवडणार आपल्याला. कारण का जो काही मल्चिंग वगैरे घालवलोय आपण तर त्याचा कॉस्टिंग कमी करायचा असल्यास आपल्याला मिनिमम त्यात 2-3 पिकं घेणं गरजेचं आहे आपल्याला. तर ह्या सगळ्या गोष्टीचा आपण अभ्यास केला पाहिजे. महत्वाच्या गोष्टी आहेत की बाबा तुम्हाला वेळ देणं आहे, सगळ्यात महत्वाचं ऑब्झर्वेशन करणं आहे. आता ह्याच्या पुढे मी तुम्हाला सांगतो की तुमच्या भागामध्ये जर का मधमाशा नसल्या, तुमच्या भागात साईडला जास्त ऊसच आहे, तुमच्या भागात तणनाशक मारल्याशिवाय गत्यंतर नाही आहे, बरीच लोक तणनाशक मारतात, किंवा तुमच्या भागामध्ये मधमाशीचा हा प्रॉब्लेम असला तर तुम्ही टरबूज अजिबात लावू नका. कारण का मधमाशा नसल्या तर परत तुम्हाला 5-10 हजार खर्च करणं आहे आणि मधमाशाच्या पेट्या ठेवणं आहे. तर अशा गोष्टी असल्या तर तुम्ही अजिबात त्या फंद्यात पडू नका. पण तुमच्याकडे ह्या सगळ्या गोष्टी जर का सोयीस्कर असल्या तर तुम्ही 100% टरबूज लावा. आता राहता राहिला मुद्दा की बाबा टरबूज किती लावलं पाहिजे आणि काय केलं पाहिजे. तुमच्याकडे वेळ आहे, तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता, व्यापारी नसले तर तुमच्याकडे विकायचं शुअरिटी आहे, तुमच्याकडं कुणावर डिपेंड नाही आहे तुम्ही. आणि महत्वाचं की तुम्ही समजून घेऊन शेती करताय, म्हणजे कोण सांगते म्हणून नाही, वैयक्तिक तुम्ही अभ्यास करताय आणि नॉलेज घेताय तर तुम्ही 100% टरबूज लावा. तुम्हाला भीती घालायचं किंवा निगेटिव्ह सांगायचं काहीच उद्देश नाही आहे. शेतकरी मित्रांनो, टरबूज आमचा हार्ट आहे. टरबूजासाठी आम्ही काय करायचं आहे, तुम्ही 1000 वेळा जरी फोन केला आमच्या ऑफिसला तर तुमचा जो काही प्रॉब्लेम आहे त्याचा आम्ही 1000 वेळा सोल्युशन सांगू. आम्ही जेवढं तुमचं सक्सेसफुल होता होईल तेवढं आम्ही काम करणार आहे. टरबूज हे चांगलं पीक आहे, टरबूजमध्ये चांगला प्रॉफिट येतो, कमी लेबरमध्ये कमी खर्चामध्ये पण टरबूज चांगलं पिकू शकतं. पण अनसक्सेसफुल होता कामा नयेत म्हणून ह्या गोष्टी आपण सांगतोय तुम्हाला शेतकरी मित्रांनो. तुमच्या भागामध्ये व्हायरस प्रॉब्लेम जास्त असला तरी तुम्ही टरबूज लावू नका. सांगायचा एंड ऑफ the day उद्देश हाच आहे शेतकरी मित्रांनो की टरबूजामधला माझा प्रत्येक शेतकरी यशस्वी झाला पाहिजे आणि त्यासाठी चांगलं काम केलं पाहिजे आपण. तुम्ही वेळ द्या, आम्ही तुम्हाला जिथला पडेल तिथं मार्गदर्शन करतो आणि आपण एक चांगली टरबूज शेतकरी उत्पादक होऊन एक चांगलं यशस्वी प्रॉफिटेबल झालं पाहिजे ह्या दृष्टिकोनातून मी तुम्हाला सांगतो. तर व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि तुमच्या भागामध्ये हे सोडून अजून कोण लावू नयेत आणि कोण लावावं तुम्हाला काय वाटत असेल तरी कमेंट करून सांगा, ज्याच्यावर आपण चांगलं चर्चा करूया. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.